सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Chalisgaon नगर परिषदेच्या निवडणुकीत एक नवा आणि प्रेरणादायी इतिहास घडलाय. अवघ्या सव्वीस वर्षांच्या प्राजक्ता कोठावदे यांनी नगरसेवकपदी दणदणीत विजय मिळवत चाळीसगाव नगर परिषदेतील सर्वात कमी वयाच्या नगरसेवक होण्याचा मान पटकावलाय. भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर त्यांनी तब्बल आठशे अठ्ठावन्न मतांच्या मताधिक्याने विजय मिळवत आपली ताकद दाखवून दिली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या विचारांनी आणि जोमाने काम करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजिला लाडपे, चाळीसगाव.
nashik महानगरपालिकेकडून सर्व मालमत्ता धारकांसाठी महत्त्वाची सूचना. एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थकीत मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मिळेल पंच्याऐंशी टक्के शास्तीमध्ये सवलत. तसेच nashik महानगरपालिकेत सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही वसुली कार्यालय सुरू राहतील. आजच कर भरा, शास्तीमुक्त व्हा आणि जबाबदार नागरिकत्व निभवा. nashik महानगरपालिका मालमत्ता कर विभागामार्फत जनहितार्थ प्रसारित.